भगवान सांब सदाशिव भोलेनाथ श्री ओलांडेश्वर, ज्यांनी जे Dudha-Bramhapuri आणि स्वामी विवेकानंद आश्रम तीन नगरांच्या संगमामध्ये जे विद्यमान आहेत, ज्या ठिकाणी ही तीन नगरं जोडलेली आहेत आणि तीन नगराच्या मध्यस्थी माझे भगवान ओलांडेश्वर विद्यमान आहेत, अशा भगवान ओलांडेश्वरांच्या युगल चरणारविंदी माझा कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. ज्ञानमंडपामध्ये विराजमान असणाऱ्या सर्व माझा शिवपरिकर, दिव्यातिदिव्य प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपाने असणाऱ्या सर्व दिव्य चेतना, सर्वांप्रती माझा भगवत भावनेने कोटी कोटी प्रणाम. सुंदर प्रकारचं संगीत देऊन ज्या आदरणीय अविनाश दादा, ऋषिकेश महाराज, तसेच धनराज महाराज, या सर्व मंडळींनी प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये स्थान निर्माण केलेलं आहे, लक्षात ठेवा. माणसं घरापर्यंत नाही आली तरी चालतील, पण अंतकरणापर्यंत जरूर जायला पाहिजे. कुणाच्या घरी नाही जाणं झालं तर चालेल, पण कुणाच्या हृदयापर्यंत गेलं पाहिजे, लक्षात ठेवा. कुणाकडून धन नाही प्राप्त झालं तरी चालेल, पण मन मात्र जरूर प्रत्येकाचं प्राप्त करता यावं, अशी आमची गुणीजन मंडळी, ज्यांनी सर्वांच्या मनाला मोहून टाकावं, असं अगदी मनाला मोहून टाकणारं त्यांचं पवित्र संगीत शिवकथेला साथ करतात. संगीत एक कथेचा अलंकार आहे, संगीत कथेचा अलंकार आहे. अलंकारानं जशी स्त्रीचं सौंदर्य खुलत असतं, वाढत असतं, तसं संगीतामुळे शिवमहापुराणाचा एक संगीत एक अलंकार आहे. अशा महान गुणीजन, महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव लौकिक आहे, अशी ही गुणीजन मंडळी, त्यांच्यासाठी एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवा. सर्वांच्या चरणारविंदी कोटी कोटी प्रणाम. आणि तुम्ही पण सर्व भरभरून ऐकायला आलात, तर एवढं मोठं संगीत लावलंय. बहिर्याचे माने कवन गीता ते माने. केवढे मोठं संगीत आणि माणसं नसल्यावर काय करता त्या संगीताला? अरे तो तुमचे मी बरा असे, वक्ता तो वक्ता नाही श्रोते विना. म्हणून एवढे जण तुम्ही भरभरून आलात, म्हणून आता तुमच्यासाठी आमच्या तीन टाळ्याचा आवाज जास्त होणार नाही. आमच्या दोघा तिघायला वाटतंय आम्ही टाळ्या वाजवा, पण तुमच्यासाठी पण तुम्हीच वाजवा आता एकदा, की आम्ही सगळ्याजणी आलोत म्हणून.
आपलं आपणच कौतुक करायचं आहे आता. सुंदर प्रकारे सर्वांना माझ्या साक्षात आपण भक्तीचं स्वरूप आहात, साक्षात मा लक्ष्मीचं स्वरूप आहात, श्रद्धेचं स्वरूप आहात, अशा सर्व माझ्या माता माऊल्यांच्या चरणारविंदी माझा कोटी कोटी प्रणाम. शिव महापुराण कथा त्रिविध तापाचा नाश करणारी परमपवित्र पावन कथा आहे. ज्या ठिकाणावर कथा चालू आहे ते प्रयागराजची भूमी आहे, जिथे यज्ञाचा अग्नी कधीही सतत प्रज्वलित असतो, ज्या भूमीवरचा यज्ञ कधीच बंद पडला नाही, कधीच थांबला नाही, अशी प्रयागराजची पावन भूमी. त्या ठिकाणी माझी मा गंगा, मा सरस्वती आणि मा जमुना, तीन गंगाचा संगम आहे. सुंदर असे वटवृक्ष लागलेले आहेत आणि वटवृक्षाच्या झाडाखाली सुंदर असं रेतीमध्ये आसन बनवलेलं आहे आणि त्या आसनावर महात्मा सूतजी महाराज विराजमान आहेत. हातामध्ये दंडकमंडलू, काखेमध्ये वाघाचं कातडं असेल, कंपळाला भस्म धारण केलेलं, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, दंडाला रुद्राक्ष बांधलेली अशी महान तपोनिधी संत मंडळी भगवंताच्या कथेचं पान करण्यासाठी त्या प्रयागराजच्या भूमीमध्ये येतात. अलौकिक महिमा आहे माझ्या भगवान भोलेनाथांचा, अलौकिक महिमा आहे. खरं सांगू तुम्हाला, माझ्या भगवान शिवजीचं शिव महापुराण समुद्रातला जसा एक थेंब उचलून उचलावा आणि हातावर टेकवावा, जसा जेवढा समुद्र शिल्लक राहतो एवढं शिव महापुराण महान आहे, महान महान आहे, अलौकिक महिमा आहे. एवढं शिव महापुराण श्रवण करण्याचं तुमच्यातही सामर्थ्य नाही, माझ्यातही सांगण्याचं सामर्थ्य नाही. पण ऐकलं, ऐकणं कशाला म्हणतात? आता तुम्ही जर कोणी विचारलं का हो कुठे गेलतात, शिवपुराण ऐकायला गेलतो, सर्वांनी केली कथा, हो ऐकली, असंच म्हणणार आपण सगळेजण, हो आम्ही 7 दिवस कथा ऐकली. पण ऐकली शब्दाचा अर्थ काय आहे? ऐकली शब्दाचा अर्थ आहे, श्रवण केली शब्दाचा एक अर्थ आहे. तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगेल मी. एका घरी भरपूर मजूर आहेत, भरपूर नोकर चाकर आहेत, पण एक आला, म्हटला मालक मला पण थोडंफार काहीतरी काम द्या तुमच्याकडे. तो म्हटला अरे नाही आमच्याकडे काम, अरे आमचा ट्रॅक्टरवरचा माणूस ट्रॅक्टरवर आहे, ढोरा गुरा वासरांना चारा घालण्याचा माणूस तो त्याचा स्वतंत्र आहे, आम्हाला माणसाची गरज नाही. तो म्हटला काही असो, तुम्ही काही काम सांगा, ठराविक नाही, जे सांगसाल मी मात्र ते ऐकणार आहे, पण मला एक काम, मला तुमच्याकडे कामाला ठेवा. म्हणले बघ तुला ठराविक काम काही नाही, आम्ही जे सांगू ते तुला काय करावं लागणार आहे? ऐकावं लागणार आहे. ते म्हणला, मालक हात जोडून विनंती आहे, 100च्या बाउंडवर 500च्या बाउंडवर माझी सही करून घ्या की तुमच्या शब्दाच्या बाहेर मी जाणार नाही. 500चा बाउंड आणला, 500च्या बाउंडवर सही घेतली की जे काम सांगितलं ते मात्र काय करायचं? ऐकायचं. एक दिवस बैलाचा काम करणारा गडी निघून गेला. मालकीन म्हणाल्या, तुकाराम बैल सोडण्याकरता जाय आता, ते नाही, तो तर गडी गेलेला आहे. तो म्हणला, हो हो ताई जातो. मग 7 वाजता बैल सोडायचे होते, ते 10 वाजेपर्यंत घरीच होता. अरे तुकाराम बैल बांधून येत. हो जातो. हां, 12 वाजले रे. त्या बाईला राग आला, म्हणे याला कामावून काढून टाका. काल लाकडं आणायचं सांगितलं, इंधन आणायचं सांगितलं, त्यावेळेस असं केलं, काल बैल सोडायला सांगितलं असं केलं. तो म्हणला ती बाउंड इकडं आणा अगोदर लिहिलेला. कोण कोण म्हणला? तुकाराम. बाउंड आणा. म्हणले मालक मला कामावून कशा पद्धतीने काढसाल? म्हणले बाउंडवर काय लिहिलेलं आहे? जे काम सांगितलं ते ऐकायचं. मग मी का कानात बोटं थोडे घातले काही? काम करायची कुठं बोली? हं? बैल सोडायचे काम करायचं लिहून घेतलं का ऐकायचं? ऐकायचं. हं, फक्त ऐकायचं, बैल सोडायची नाही. मग शिवपुराणात जसं सांगितलं तसं ऐकायचं फक्त, तुम्ही करायचं बाकी बरोबर का? तरी ठीकच म्हणताय तुम्ही. हं? अरे ऐकणं त्याला म्हणतात की जे शब्द ऐकलेत ना ते कृतीत उतरवण्याचे प्रयत्न करा, आपल्या जीवनात उतरवा, आपल्या कृतीत उतरवा. त्याला म्हणावं आम्ही शिवपुराण ऐकलं, नाहीतर नाही ऐकलं. लक्षात ठेवा, ऐकलं पाहिजे शिवपुराण. अवलौकिक महिमा माझ्या शिवमहापुराणांची. सौराष्ट्रंच सोमनाथंच श्रीशैल्य मल्लिकार्जुनम उज्जैनम महाकाल ओंकारम ममलेश्वरम. अशी ही शिव महापुराणाची पावन महिमा. ऋषीने नमस्कार केला, गुरुदेव शिवजीचं ओंकार तीर्थात जे चौथं ज्योतिर्लिंग आहे त्यांची महती, त्यांचं वर्णन आम्हाला ऐकायचं आहे गुरुदेव. एक दिवसचा प्रसंग महात्मा सुत सांगतायत, भगवंताचे परमप्रिय पार्षद देवर्षी नारद गोकर्ण नावाच्या क्षेत्रावर जात आहेत आणि त्या ठिकाणी बरेच काळ शंकराची सेवा करतायत देवर्षी नारद. आणि गोकर्णाच्या ठिकाणी भगवान शिवजीची सेवा केल्याच्या नंतर एका ठिकाणी येतात. त्या ठिकाणचं नाव आहे, त्या पर्वताचं नाव आहे विंध्या पर्वत. काय नाव आहे? विंध्या पर्वत. आणि ती विंध्य पर्वतास म्हणतात कोण? देवर्षी नारद. हे विंध्य पर्वत, जो सुमेरु पर्वत है ना, वो आपसे बहुत बड़ा है, आपसे बहुत ऊंचा है. आप छोटे हैं उसके सामने, आपण लहान आहात. हे विंध्याचल, सुमेरू पर्वताची बराबरी या भूतलावर कोणीच करू शकत नाही, असं सांगतायत देवर्षी नारद. आणि माझ्यापेक्षा कोणी मोठं असू नये असं मात्र कोणाला वाटतं? विंध्याचल पर्वताला वाटतं. दुःखी आहेत कोण? विंध्याचल पर्वत दुःखी आहेत. बस, शिवपुराणात जे वर्णन आहे ते शिवपुराण तुमच्या जीवनात आहे. माणसं स्वतःकडं काय आहे चाहे काय नाही याच्याबद्दल दुःखी नाही, तर दुसऱ्याकडं भरपूर आहे याच्यासाठी दुःखी आहेत माणसं. मला नेसायला वस्त्र नाही आहे, मला नेसायला सुंदर साडी नाही, याच्याबद्दल तुम्ही दुःखी नाही, तर शेजारचीनं 5000ची आणली, माझी तिच्यापेक्षा हलकी आहे, याच्यासाठी आपण दुःखी आहोत. आमचं घर तोडकं मोडकं आहे याच्यासाठी आम्ही दुःखी नाही, पण शेजाऱ्यानं एक मोठा प्लाट घेतला आणि सुंदर प्रकारचा बंगला बनवला, त्याच्यासाठी आम्ही दुःखी आहोत. अरे, सुख शोधायचं असेल, दुःखाची वजाबाकी सांगतो तुम्हाला. जीवनातलं दुःख कमी करायचं, जीवनातलं दुःख, माणसाचं जे जीवनातलं दुःख आहे ना, ते स्वतःच्या दुःखातून वजा करायचं नसतं, तर दुसऱ्याच्या दुःखातून स्वतःचं दुःख वजा करायचं होतं. त्यावेळेस त्याचं उत्तर आपल्याला शून्य मिळत असतं. लक्षात ठेवा, आपलं दुःख दुसऱ्याच्या दुःखातून वजा करायचं असतं. कळतं मी काय म्हणतो ते? सोयाबीन हल्लरमध्ये टाकता टाकता एकांचं एक बोट कटल्या गेलं. अख्खं गाव हळहळ करू लागलं. दादांची करंगळी गेली हो, त्यांची करंगळी तुटली हो, किती वाईट झालं, किती वाईट झालं. सगळा परिवार दुःख करत होता. पण ज्यावेळेस तो हॉस्पिटलमध्ये गेला ना आणि उपचार चालू असताना समोर एक माणूस आला, त्याचा हाताचा पंजा काय झालेला होता, अख्खा पंजाच त्याचा हाताचा गेलेला होता, मनगटापासून हातच नाहीसा झाला होता. आता ह्यो पहिल्यापेक्षा आनंदी झाला, देवानं माझ्यावर खूप उपकार केले का की माझी चार बोटं तरी शिल्लक आहेत, याचा तर काय गेला, हात गेला. त्याच्या हातामधून याच्या करंगळीचं दुःख काय झालं, वजा झालं. ज्याच्या हातावर उपचार चालू आहेत त्याच्या समोर एक असं अवस्था आली की एक माणूस लगे जाग्यात जीवानच संपलेला आहे, त्याचं प्रेत घेऊन येतात. तो आज समाधानी झाला, देवा एक हात गेला पण कमीत कमी जीव तर वाचला ना. कशातून दुःख वजा केलं? जो गेला त्याच्यातून हाताचं दुःख वजा झालं, ज्याचा हात गेला त्याचं करंगळीमधून दुःख वजा झालं. म्हणून दुःखाची स्मृती, दुःखाची विस्मृती, त्याचं नाव सुख आहे. सुख कशाचं नाव आहे? दुःखाची स्मृती, दुःखाची आठवण विसरणे. आता तुम्ही शिवपुराण कथेमध्ये बसलेत, काहीतरी आहे का तुमच्या डोक्यात की सखूबाईचे 500 रुपये काल घेतलेले द्यायचे होते, हां? कोणाचं काही घेणं देणं होतं, हां? मालक काल मला असे बोलले होते, हां?
कोणत्याच गोष्टी तुमच्या डोक्यात नाहीत. मुलगा असा म्हणला होता का, तो तसा म्हणला होता, मग आता आनंद वाटायला. दुःख बाजूला गेलं का? दुःख तुमच्या जवळच आहे, पण दुःखाची विस्मृती झाली. दुःख विसरून गेलात, विसरून गेलात. अरे, भगवत भक्ती त्याच्याकरता आहे की जेव्हा मनुष्य भगवंताच्या भक्तीमध्ये विलीन होतो ना, तेव्हा स्वतःच्या दुःखाचं विस्मरण होतं आणि सुखाची अनुभूती यायला लागते. हे तत्व आहे सज्जन हो, हे शिवमहापुराणाचं तत्व आहे. आपल्या दुःखाची विस्मृती झाली पाहिजे, अशी भक्ती करावी. दुःखी कष्टी आहेत. त्यामुळे विंध्याचल नावाच्या पर्वताने ओंकारेश्वर नावाची तिथं पार्थिवलिंगाची स्थापना केली. शिव आराधना करतायत आणि शिव आराधना केल्याच्या नंतर शिवजीची अखंड सेवा केली. त्यावेळेस विंध्याचल पर्वताला माझे भगवान काशीपती भगवान भोलेनाथ प्रसन्न झाले. काय वर हवा आहे असं विचारतायत भगवान. त्यावेळेस विंध्याचल पर्वत शिवजींना म्हणत आहे, माझ्या मनात जे येईल ते सफल होईल असा मला वर द्या. कोणता वर मागितला? जे माझ्या मनात येईल ते झालं पाहिजे. मग आमच्या मनात काही असा वर द्या. शिवजींनी वर दिला. विंध्याचलाला आनंद झाला आणि त्या ठिकाणी देव आणि ऋषी आलेले आहेत. शिवजींना येथेच निवास करण्यासाठी सांगितलं, हे प्रभू, आप आता विंध्याचल पर्वतासाठी या ठिकाणी आलात तर आपण या ठिकाणी निवास करा. आणि त्यावेळेस शिवजींनी ओंकारलिंगाचे दोन भाग केले. ओंकारलिंगामध्ये ज्योतिर्लिंगाचं स्वरूपात असूनही तिथे विंध्याचलाने स्थापन केलेली पार्थिव लिंग आहेत, त्यांचा निवास आहे. म्हणून त्यावेळेस त्या लिंगाचं नाव ममलेश्वर या नावाने ते प्रसिद्ध आहे. ज्योतिर्लिंग वेगळी असूनही एकरूप आहेत. ओंकारेश्वर आणि अमलेश्वर नावाने प्रसिद्ध आहेत. आणि विंध्याचल आपल्या स्वस्थानी परतला आणि तेव्हा त्यांची वृत्ती शांत झाली. म्हणून ओंकारेश्वराची स्थापना विंध्याचल पर्वताने केलेली आहे. बोली ओंकारेश्वर भगवान की पदे हर हर
जय. महादेव.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीता.